सकाळच्या चार वाजता अग्नेयने सर्वांना ज्यांच्या त्यांच्या रूममध्ये तर पाठवलं आणि स्वतःही सियाच्या रूममध्ये आला. आरव आणि सिया बेडवर शांत झोपले होते, पण तो तो मात्र टक्क जागा होता. त्याची नजर अजूनही सियावरच स्थिरावलेली. झाल्या प्रकाराने तोही खूप डिस्टर्ब झालेला. मगासचा तिचा आतंक आठवून अजूनही त्याच्या अंगावर काटा येत होता. स्वतःला संपवण्यापर्यंतच्या विचारांपर्यंत पोहोचलेली ती. ते डोक्यात येताच आताही त्याने रागात डोळे गच्च मिटून घेतले. तिच्या त्या बोलण्याचा त्याला इतका राग आलेला की क्षणातच ती रूम पूर्ण उद्ध्वस्त करून टाकली असती त्याने. पण त्या क्षणी त्याने त्याचा राग फक्त तिला बघून थोपवला. आज सलग दोन रात्री झाल्या होत्या की तो एका सेकंदासाठीही स्वस्थ बसला नव्हता. या दोन दिवसात त्याच्या डोळ्यांनी अर्ध्या तासासाठीही त्याच्या पापण्या मिटल्या नव्हत्या की त्याच्या पोटात अन्नाचा एक कण गेलेला. त्याने एक नजर परत या बेडवर टाकली तर त्याच्या आयुष्यातले तर त्याच्या आयुष्यातले दोन अजीब कार्टून शांत झोपले होते. त्याला त्याच्या भावना एक्सप्रेस जरी करता आल्या नाहीत तरी या दोघांवरही त्याचं प्रचंड प्रेम होतं. त्यात एक त्याची जान होती तर दुसरा श्वास. आरव अजूनही सियाचा हात पकडून तिच्याकडेच तोंड करून पालती झोपलेला. त्याच्या ऑलमोस्ट सगळ्या सवयी अग्नेयवरच गेल्या होत्या. आपल्या भाईसाठी सिया किती महत्वाची आहे याची त्याला पुरेपूर जाणीव होती. म्हणून त्याच्या भाईसाठी त्यालाही तिला जपायचं होतं. त्याच्या आईच्या लाईफमध्ये आनंद आणण्यासाठी तो कुठल्याही थराला जाऊ शकत होता, अगदी कुठल्याही. अग्नेयने आरववरची नजर जशी सियावर आणली त्याचं धडधडणारं हृदय परत शांत झालं. एक वेगळीच अनामिक ओढ होती तिच्यात, जी त्याला सेकंदा सेकंदाला तिच्या प्रेमात पाडत होती. या दोन दिवस आणि तीन रात्रीत तिने त्याचा अक्षरशः जीव काढलेला. तो एकटक तिच्या त्या निरागस रूपाला त्याच्या डोळ्यात भरून त्याच्या हृदयाच्या खोलीत पोहोचवतच होता की त्याचा फोन व्हायब्रेट झाला आणि त्यावरचं नाव बघून तो तडक उठला. त्याने परत एक वार सियाकडे पाहिलं. ती शांत झोपली आहे बघून तो पटकन बाहेर येत त्याने फोन कानाला लावला आणि तसाच लिफ्टने फिफ्थ फ्लोअरवर त्याच्या रूममध्ये आला.
स्पीक. त्याचा तो कोल्ड व्हॉइस ऐकून ती रूमही थंड पडली असेल. बॉस, तो तो सुदेश मागचे दोन दिवस झाले त्याच्या घरीही आला नाही. कुठल्या बिळात लपलाय तेच समजेना. आपली माणसं त्याच्या घरावर ट्रॅप लावून बसले, पण अजून संशयास्पद काही हालचाल जाणवत नाही आहे. रॉकीने सांगताच इथे अग्नेयची त्याच्या फोनवरची पकड घट्ट झाली. रॉकी, हे एक्सक्यूज द्यायला तू मला फोन केलाय का? अग्नेयने त्याचा जबडा आवळत एका एका शब्दावर जोर देत बोलला. पण त्याच्या आवाजाच्या टोनवरूनच इकडे रॉकी हादरला त्याचं काय? बॉस, ते ते तो आता पेटणार या विचाराने रॉकीची बोबडीच वळली. I want that bloody dash in anyhow. Do whatever you want, but I want him. अग्नेयच्या बोलण्याचा रोख समजताच रॉकी खुनशी हसला. त्याच्या बॉसच्या बोलण्याचा अर्थ रॉकीला नाही तर कोणाला कळणार ना? ठीक आहे बॉस, मी त्याच्या बापालाच उचलतो, मग बघू हा उंदीर किती दिवस बिळात बसून राहतो ते. रॉकीने इतकं बोलताच अग्नेयने फोन कट केला. आत्ता त्याच्या डोक्यातले घोडे जलद गतीने पळत सुटलेले. त्याने काहीसा विचार करून परत रॉकीला फोन करताच त्या प्रामाणिक दासाने तर पहिली रिंगही पूर्ण होऊ दिली नाही. Yes boss. जणू त्याने फोन लेट उचलला असता तर हा राक्षस त्याला खाऊनच टाकणार होता. त्याच्या बापासोबतच त्याच्या सगळ्या मित्रांनाही उचल आणि त्या प्रत्येकाची पूर्ण कुंडली काढ आणि त्या ब्लडी सुदेशचीही पूर्ण इन्फो हवे मला. त्याने माझ्या लाईफला हर्ट करून त्याची लाईफ प्रॉब्लेम मध्ये टाकलीये. He is definitely pay for it. मी त्याला असं मरण देणार ना की त्याची स्वतःची रूह कापली पाहिजे. अग्नेय अक्षरशः मोठे मोठे श्वास घेत त्याचा राग आवरत बोलला. पण त्याच्या त्या भडकलेल्या आवाजातला थरार बघूनच इथे रॉकीचेही धाबे दणाणले. बाहेरून दिसणारा हा सभ्य बिझनेस टायकून खरा किती निर्दयी आहे हे फक्त रॉकीलाच माहीत होतं. आपल्या बॉसच्या बोलण्यावर रॉकी लगेच कामाला लागला. हा राक्षस तर त्याच्या जाणाच्या कृपेने झोपला नाही हे तर आपण समजू शकतो, पण हा रॉकी खरंच मागच्या जन्मी घुबड होता का? आधीच देवाने इतकं सुंदर रूप दिलंय त्याला की हा रात्रीचा असा रस्त्याने निघाला तरी एखादा घाबरून जीव सोडेल. जाना, ज्या व्यक्तीने तुला हर्ट केलंय ज्याने तुला टच केलंय त्याचा एंड तुझ्या समोरच करणार मी. अग्नेयने स्वतःचा राग आवरत वॉचमध्ये टाइम बघितला तर आता जवळजवळ सकाळचे पाच वाजायला आलेले. आता झोप तर त्याला येणार नव्हती, म्हणून तो तर त्याच्या जिमकडे निघून गेला. दोन दिवस त्याचं शेड्यूल पूर्ण विस्कटलं होतं, पण आता मात्र तो प्रत्येक गोष्ट त्याच्या पद्धतीने ट्रॅकवर आणणार होता. पण काहीही बोला हा, इथे आम्ही एक दिवस जरी उपवास केला तरी दुसऱ्या दिवशी आडवे होतो. तिथे हा माणूस दोन दिवस उपाशी असूनही जिम करायला चाललाय. हे तर फक्त माझ्या स्टोरीतच होऊ शकतं. सकाळी सकाळी सातच्या आसपास सियाची हलकी चुळबुळ झाली. तिने अंग हलवायचा प्रयत्न केला तर तिला तिचा हात अखडल्यासारखा जाणवला. तिने किलकिले करत तिचे ते मोठाले डोळे उघडत तिच्या डोक्याला हात लावायला जाणार तोच तिला तिचा हात कोणी पकडलेला जाणवलं. तिने घाबरून पटकन बाजूला पाहिलं तशी आरवची झोपेतली ती शांत मुद्रा तिच्या डोळ्यांसमोर आली आणि तिच्या ओठांवर हलका हसू पसरलं. तिच्या हास्यावरून तर ती इथे कशी आली हे तर तिला आठवत होतं. आरवचा झोपेतही तो खट्याळ हसणारा चेहरा बघूनच खूप छान वाटलं तिला. नेहमी खोड्या काढणाऱ्या जीवाला असं शांत झोपलेलं बघण्याचं अहोभाग्य भेटलेलं तिला ही तर खूप मोठी पर्वणीच म्हणायची. पण जशी तिची नजर तिच्या हातावर गेली तसे तिचे डोळे भरून आले. तिचा सलाईनचा हात हलू नये म्हणून पकडून झोपलेला तो आणि त्याला तिचा इतका विचार करताना बघून तिच्या डोळ्यातला एक चुकार अश्रू तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून केसांमध्ये विलीन झाला. आता सकाळी सकाळी पण रडण्याचा प्रोग्राम सुरू करायचा आहे का? तिच्या कानावर पडलेल्या त्या भारग्रस्त पण तितक्याच चिडक्या आवाजाने तिच्या रडवेल्या झालेल्या चेहऱ्यावर तेज पसरलं आणि तिचे ओठ हलकेच रुंदावले. या खडूस राक्षसाला बनवताना देवाचं नक्की देवीशी भांडण झालं असणार, म्हणूनच असं उकडलेलं रसायन जन्माला आलंय ना. सध्या या एका आवाजानेच तिच्या आयुष्याला पूर्ण व्यापून टाकलेलं. तिने हळूच तिची मान फिरवत तिच्या समोर पाहिलं आणि बस त्याचा तो राजबिंडा चेहरा तिच्या नजरेत पडला आणि ती ती त्याला बघतच राहिली. ब्लॅक शर्टमध्ये तर आज तो कमालीचा हँडसम दिसत होता.
प्रयत्न करूनही तिला त्याच्यावरून तिची नजर हटवता येत नव्हती. त्याच्या चेहऱ्यावरचं ते प्रखर तेज बघून आज तर सूर्याची पहिली किरणच तिच्यापर्यंत स्वतःहून पोहोचल्यासारखी भासली तिला. ती त्याला बघण्यात इतकी हरवलेली की समोर तिचा तोच राक्षस खिशात हात घालून त्याच्या नेहमीच्या त्या तीक्ष्ण नजरेने तिलाच पाहतोय हे देखील तिच्या लक्षात आलं नाही. भलेही तो दाखवत नसला तरी त्याच्या डोळ्यातली काळजी तिला स्पष्ट दिसून यायची. पण बस, अजून त्याची नजर तिला सहनच होणार नव्हती. त्याची ती नेहमीची कातील नजर पाहून आपोआपच सियाची नजर झुकली आणि तिकडे अग्नेयच्या काळजाचा ठोका चुकला. तिच्या त्या पापण्यांची जाड झालर त्याला नेहमीच वेड लावायची. तिच्या चेहऱ्यावर चढलेला तो गुलाबी रंग बघून अग्नेयच्या हृदयात हलचल होऊ लागलेली. पण सध्या त्याच्या शरीरात होणाऱ्या सगळ्या हालचालींना त्या बिचाऱ्याला आवरावंच लागणार होतं. गुड मॉर्निंग, त्याने तिच्या गालावरचे उमललेले गुलाब मनात साठवत तिला विश केलं. नुकतीच झोपेतून उठलेली ती, त्यामुळे तिच्या तजेलदार चेहऱ्यावरचं नैसर्गिक सौंदर्य पूर्ण उधळून निघालेलं. त्यात त्याला बघून हे फूल तर अजूनच टवटवीत झालेलं. त्याचा चेहरा बघून कधी आपली मॉर्निंग होईल ह्याचा तर तिने स्वप्नातही विचार केला नव्हता. गुड गुड मॉर्निंग. सिया उठायला जाणार की डोंट, तुला रेस्टची गरज आहे. त्याने पुढे येत तिच्या खांद्याला पकडून तिला लगेच अडवलं. तिला आराम करायचं सोडून उठताना बघून साहेबांच्या कपाळावर लगेच आट्या जमा झाल्या ना. अहो, मी मी पडून पडून कंटाळलीये ना. आता तिने अगदीच इवलूसं तोंड करून ओठांचा पाऊट केला. तसा इथे अग्नेयचा घसा लगेच कोरडा पडला ना. आधीच तिचे ओठ बघून त्याचं सर्वांग पेटून उठायचं, त्यात ही बया त्याला अजूनच ओठ दाखवत बसलीये म्हणजे त्याच्या शरीरात आगच लागली पाहिजे. तिचे हे ओठ तर त्याचा अंतच पाहायचे. ओके बाबा, गेटअप. त्याने तिच्या ओठांकडे दुर्लक्ष करून हळूच तिला उठवून बसवलं आणि पटकन तिच्या मागे उशी लावली.
भलेही शब्दाने व्यक्त व्हायला त्याला जमत नसलं तरी त्याच्या कृतीतून तिच्या प्रतीची काळजी तिला स्पर्शून जात होती. How are you feeling now? त्याने आरवच्या हातातून हळूच तिचा हात बाजूला घेत तिची सलाईनची ड्रीप काढून ठेवली. तेव्हा कुठे जाऊन सियाला बरं वाटलं. Now feeling better? तिचे पुढे आलेले केस मागे करताच त्याचं लक्ष तिच्या डोक्यावरच्या जखमेकडे गेलं आणि परत त्याच्या हृदयात हलकी कळ उमटली. पण काहीही झालं तरी आज तिच्या समोर तो कालचा विषय अजिबात काढणार नव्हता आणि नाही कोणाला काढू देणार होता. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे तिच्या कलेने घेणार होता तो. अहो, मी मी ठीक आहे, पण तुमचे डोळे का लाल दिसतायत? बोलता बोलता तिचं लक्ष जसं त्याच्या डोळ्यांकडे गेलं तसं तिच्या डोळ्यात पुढच्या क्षणी काळजी दाटून आली. ते बघून तो काहीसा गडबडला, पण त्याच्या चेहऱ्यावर दिसतील इतके कमजोर इमोशन्स थोडी ना होते त्याचे. That is not important. मी तुझ्यासाठी स्टाफ पाठवतो, तो तुला फ्रेश व्हायला हेल्प करेल. आणि हो, ही पट्टी भिजवू नको, ओके? तो तिच्या चेहऱ्यावर त्याच्यासाठी उमटलेली काळजी बघून मनोमन खूप सुखावला होता. अहो, असं असं कसं इम्पॉर्टंट नाही? मला बघू दे, इथे बसा पाहू. त्याचे लाल झालेले डोळे बघूनच तिला अगदीच कसं तरी झालं. तिची त्याच्यासाठीची तळमळ बघून तो तर स्तब्धच झाला. बरं तिला नव्हतं, पण तिचा जीव त्याच्यासाठी तुटत होता. तिने त्याचा तो राकट हात तिच्या त्या नाजूक हातात घेत त्याला थोडं जवळ ओढलं, पण तो तिच्याने काही हलणार होता का? अहो, इथे बसा ना. तरी त्या खडूस माणसाला अजूनही ताडासारखं उभा राहिलेलं बघून आता मात्र चिडलीच ती. तशा त्याने भुवया उंचावल्या. मॅडमला बरं असो नसो भांडायला एकदम रेडी असायच्या त्या. तिच्या थकलेल्या शरीराची ती चाललेली धडपड बघून तो उसासा सोडत नकारार्थी मान हलवत तिच्या समोर बसला. तसं ती त्याच्या त्या लाल झालेल्या डोळ्यात पाहू लागली. त्याचे डोळे पाहायला ती थोडी पुढे आलीच होती की तो तिच्या त्या मॉर्निंगच्या टवटवीत रूपात परत अडकला. तिच्या अशक्तपणामुळे निस्तेज पडलेल्या चेहऱ्यावरही कमालीचं तेज पसरलेलं.
तिचे ते मोठाले काळेभोर डोळे जणू त्याला वेडावत होते. अहो तुम्ही तुम्ही किती रात्री झोपला नाही आहात? तिच्याकडून थोड्या चिडक्या स्वरात आलेल्या त्या प्रश्नावर त्याची तंद्री तुटली आणि त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं तर मॅडम कपाळावर आट्या आणून तोंड आकसून त्यालाच बघत होत्या. तिने कसं काय इतकं अचूक ओळखलं हाच त्याला प्रश्न पडला. जाना, असं काही नाही. त्याने तिच्या नजरेतली काळजी बघून त्याची नजर चोरली. हे दुखतंय का? आणि तिचा सलाईन लावलेल्या हातावरची हलकी सूज बघून विषय बदलला. ते बघून तिला त्याचा जास्तच राग आला. अहो, उगाच माझ्याशी खोटं बोलू नका आणि विषयही बदलू नका. तुम्ही तुम्ही झोपलाच नाही आहात ना? माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला ना? त्याचे ते लाल पडलेले डोळे बघून तिचे डोळे क्षणातच भरून आले. आपल्यामुळे त्याला किती त्रास झाला या विचारानेच तिचं हृदय खोलवर दुखावलं. ती स्वतःमुळेही कधीच त्याला त्रासात बघू शकत नव्हती. तिचं असं हक्काने बोलणं, रागाने दटावणं बघून भलेही त्याचं मन सुखावत होतं, पण तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याचं हृदय मात्र कळवळू लागलं. तिच्या डोळ्यातला एक थेंबही तीव्रतेने जीव घ्यायचा त्याचा. जाना, I don't want any single drop in your eyes. तिचं रडणं सुरू व्हायच्या आतच त्याचा तो करारी आवाज बाहेर पडला. तशी ती घाबरून काहीशी शांत झाली, पण तिच्या चेहऱ्यावरचं ते हसरं तेज मात्र गायब झालेलं. मग तुम्ही तुम्ही झोपला का नाहीत? ती अजूनही तोच विषय पकडून बसलीये बघून त्याने कपाळावर अंगठा रब करत एकदा आरवकडे पाहिलं आणि तो मनातच गालात हसला. कुठे कुठे झोपणार होतो मी? माझ्या जागी तर हा इडियट झोपला ना. अग्नेय आरवकडे खुणवून एकदम हळू पण तितक्याच मिश्किल आवाजात बोलत तिच्या डोळ्यात रोखून बघतो. तसा तिच्या अंगावर सरसरून काटाच आला. त्याच्या बोलण्यापेक्षा वेडावणारे तर त्याच्या नजरेतले भाव होते, जे बघूनच ती अगदीच पाणी पाणी झाली. अहो, त्याच्या फक्त बोलण्यावरच मॅडम टोमॅटो झाल्या ना. ते बघून अग्नेयने दीर्घ श्वास घेत कसाबसा त्याच्या भावनांचा पूर आवरता घेतला. निदान त्याच्या या खोडकर बोलण्याने तिचे अश्रू तर परतले होते.
हम्म, ऐकतोय. पण त्याला काही केल्या त्याची नजर तिच्या त्या मोहरलेल्या रूपावरून हटवताच येत नव्हती. तिच्या रूपावर चढलेल्या त्याच्या प्रेमाच्या रंगाने अजूनच तिची काया खुलून आलेली. अहो प्लीज ना. त्याच्या नजरेतले ते भाव बघून तिच्या तर तोंडातून आवाजही निघत नव्हता. तिने पटकन त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला. तसा तो हलका हसल्यासारखा भासला तिला. जाना, पण एक सांगू का, जर मी तुझ्या बाजूला झोपलो असतो तर तुलाही नक्कीच झोपू दिलं नसतं. अग्नेयने हलकत सियाच्या चेहऱ्याजवळ झुकत तिचे दोन्ही हात हातात घेतले. तसं त्याचं ऐकूनच सियाच्या पाठीच्या कणातून प्रेमाची थंड लाट उसळून तिच्या सर्वांगाला छेडून गेली आणि तिने डोळे गच्च मिटत चेहरा फिरवला. तिला तर कुठे तोंड लपवू असं झालं. त्याने हात पकडल्यामुळे तिला तिचा चेहरा ओंजळीत लपवताही येणार नव्हता, पण तिचे गाल मात्र त्याच्या बोलण्याने लाजून चूर झालेले. अग्नेय तर आपल्या पाखराला इतकं गोड लाजताना बघून पुरता वेडावून गेला. आत्ताच त्या गडद झालेल्या मुलायम गुलाबांना त्याच्या ओठांनी कुरवळावंसं वाटलं त्याला. पण हाय, किती तो संयम म्हणायचा. ज्या गोष्टीत त्याने आत्तापर्यंत संयम ठेवलाच नव्हता, तिच्या बाबतीत ती गोष्टही त्याला नगण्य होती. Now my morning is going to very good. पण आज एक पाऊल तर त्याला पुढे यायचं होतच वाटतं. अग्नेयने त्याच्या पाखराला इतकं गोड लाजताना बघून तिच्या जखम झालेल्या हातावर अलगद ओठ टेकवले. तसा सियाच्या अंगावर तर काटाच आला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. करायला गेला तर त्याचे इमोशन्स तिच्यासमोर खूप फॉरवर्डली एक्सप्रेस करायचा तो. अहो, आता तर सियाने पटकन तिचा हात सोडवून ती मागे झाली. त्याच्या या कृतीवर काय रिॲक्ट करायचं तिलाच कळत नव्हतं. पण आता त्याच्या बघण्यानेही शरीरातली गरमी प्रकर्षाने वाढत असल्यासारखी जाणवली तिला. फ्रेश व्हायचं आहे ना? आपलं हे लाजाळूचं झाड आता चेहराही वर करणार नाही हे जाणून त्याने तिच्या हनुवटीवर बोट ठेवत तिचा चेहरा हळूवार वर केला. तशा तिच्या झुपकेदार पापण्यांनी त्याला अजूनच उत्तेजित केलं. तिने त्याच्याकडे एक वार बघून फक्त खाली वर मान हलवली आणि परत नजर झुकवून घेतली. तिच्या त्या गोड आणि नाजूक रिॲक्शनला बघून तर साहेबही मनातच हसले.
दोघांनाही एकमेकांच्या या हव्या हव्याशा आणि हळव्या सहवासात एका देहाचा पार विसर पडलेला वाटतं. Then can I help you? तो पुढे काय बोलणार हे समजताच तिने पटकन त्याच्या तोंडावर हात ठेवला. अहो, तिच्या तर जीवाचं अगदी पाणी पाणी झालेलं आता. नजर वर करून बघायचीही तिची हिंमत होईना. तिने फक्त लाजत ओटातलं हसू लपवण्याचा निरर्थक प्रयत्न करत गच्च मिटलेल्या डोळ्यांनीच नकारार्थी मान हलवली. त्याचं हे अतीचं बोलणं आता तिचा जीव घ्यायला लागलेलं. तिची उडालेली गाळण बघून त्याला खूपच हसू आलं. कसली गोड लाजत होती ती. तिच्या या लाजेला आणखी वाढवायला त्याने मिश्किल हसत त्याच्या तोंडावरच्या तिच्या हातावर ओठ टेकवले. तसा तिने घाबरून पटकन तिचा हात खाली घेतला. तिचे वाढलेले श्वास बघून आज तिच्यासाठीचा डोस खूपच ओव्हर झालेला समजून तो आता इच्छा नसतानाही थोडा मागे झाला. वेट, मी स्टाफला पाठवतो, she will help you. आणि तोपर्यंत तुझ्यासाठी हेल्दी नाश्ता ही सांगून येतो. तो तिच्या गालावर हात ठेवून तिला सांगून तिथून उठणार तोच तिने त्याचा हात पकडला. त्याने फिरून तिच्याकडे पाहिलं तर ती घाबरून त्याच्याकडे बघत होती. तिच्या नजरेतली ती भीती बघून त्याला रागच आला, पण तिच्या समोर तो काहीच रिॲक्ट करणार नव्हता. जाना, मी इथेच आहे, डोंट वरी. ती क्षणभरही त्याला सोडायला तयार नाही बघून त्याला नक्की आनंद करावा की दुःख तेच कळेना. एकीकडे तिचं प्रेम त्याला ओढत होतं तर दुसरीकडे तिची भीती त्याला पेटवत होती. त्याने सांगताच तिने सुटकेचा श्वास घेत त्याचा हात सोडला. आणि मी पण इथेच आहे म्हटलं, हे तुम्हीही विसरू नका. आरव झोपेतच कूस वळवत बोलला तसं सियाचे डोळेच मोठे झाले. अरे देवा, या दोघांच्या रोमॅन्सच्या नादात तर हे दोघं आरव तिथे आहेत हे विसरूनच गेले वाटतं. पण आरव आत्ता त्यांना पुढे विसरू देणार होता का? मग बघूया या पुढचा अजून एक धमाकेदार भाग पुढच्या भागात. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक्स द्या आणि तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा. आणि ज्यांनी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.